आज बनवणार आहोत आपण ब्रेड रोल्स. आज आपण बनवणार आहोत ब्रेड रोल. तर त्यासाठी इथं मी पाच ते सहा ब्रेड घेतलेले आहेत. तर याची सुरुवातीला आपल्याला याचे काठं कापून घ्यायचे आहेत. इथं सुरुवातीला आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. इथं मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर आपल्याला कुटून घ्यायचं आहे याला. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल घातलेलं आहे. त्यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता, त्यानंतर बनवून घेतलेलं वाटण घालायचं आपल्याला. मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण घालायचं आहे. थोडंसं आपल्याला हे वाटण फ्राय करायचं आहे. वाटण आपलं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला चिमूटभर हिंग, त्यानंतर घालायचे आपल्याला हळद. यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक कांदा कापून घेतलेला तो घालायचा आपल्याला. कांदा आपल्याला एक दोन मिनिट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त लाल नाही करायचा, थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. कांदा आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. मी दोन मिनिट कांदा फ्राय करून घेतलेला आहे, जास्त लाल केलेला नाही. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मी मीडियम साईजचे तीन बटाटे बॉईल करून त्याला व्यवस्थित मॅश करून घेतलेला आहे, किंवा तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता. आता व्यवस्थित आपल्याला हे खालच्या मसाल्यामध्ये बटाटे मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आपल्याला धना पावडर, गरम मसाला, भाजलेले जिऱ्याची पूड, थोडासा ओवा घालायचा आपल्याला हातावर चोळून. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. त्यानंतर घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर. आता व्यवस्थित आपल्याला हे एक दोन मिनिट भाजी आपल्याला हे फ्राय करून घ्यायची आहे.
आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. मी दोन मिनिट फ्राय करून घेतलेली आहे भाजी. मस्त अशी तयार झाली आपली बटाट्याची भाजी. तर आता आपण खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. आता आपल्याला ब्रेडचे कॉर्नर कापून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित आपल्याला कापून घ्यायचे आहेत कॉर्नर. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या ब्रेडचे कॉर्नर कापून घ्यायचे आहेत. मी सर्व ब्रेडचे कॉर्नर कापून घेतलेले आहेत. तर इथं आपल्याला हे पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे ब्रेड आणि दोन्ही हाताने आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे ब्रेड अगोदर अशा प्रकारे. आता आपण जी भाजी बनवली होती त्या ब्रेडमध्ये आपल्याला घालायची आहे. व्यवस्थित आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे पॅक करायचं आहे दोन्ही साईडकडून. अशा प्रकारे रोल बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला रोल बनवून घ्यायचे आहेत सगळ्या ब्रेडचे. प्रकारे मी सर्व ब्रेड रोल्स बनवून घेतलेले आहेत. तर तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे, तर आता आपण तळून घेऊया. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता हे ब्रेड रोल्स घालायचे आहेत आपल्याला. आता व्यवस्थित आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. मस्त कलर झालेला आहे गोल्डन. तर व्यवस्थित आपले ब्रेड रोल्स व्यवस्थित तळलेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. बाकीचे सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता असे मस्त झालेले आहेत आपले ब्रेड रोल्स. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत. असे मस्त आपले कुरकुरीत ब्रेड रोल्स तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हे ब्रेड रोल्स बनवू शकता. चहाबरोबर किंवा सॉसबरोबर खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.